कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पेण उपजिल्हा रुग्णालय समस्यांच्या विळख्यात, रुग्णालयाच्या समस्यांबाबत ठाकरे गट आक्रमक. महाडमध्ये पन्नास हजार रुपयांचा गांजा जप्त, गांजाची सोळा झाडे पोलिसांनी केली जप्त. कणकवलीतल्या कासार्डे येथे अवैध सिलिका वाळू उत्खनन, अवैध उत्खननाविरोधात uddhav thackeray सेना आक्रमक, प्रांत अधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. कोकणाला अवकाळी पावसाचा फटका, अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ. आणि खडपोली सुकाई मंदिरात वाचनालयाचा शुभारंभ, मुंबई मंडळाच्या लोकसहभागातून ग्रंथालयाची उभारणी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या पेण उपजिल्हा रुग्णालयाला मागील अनेक वर्षांपासून समस्यांचा विळखा असून येथे सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना उपचार घेताना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्यानं याबाबत शिवसेना युवासेना ठाकरे गट आक्रमक झाले असून या समस्या तातडीनं सोडवाव्यात याबाबत पदाधिकाऱ्यांनी पेणच्या वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे. तर उपजिल्हा रुग्णालयात औषध पुरवठा असताना देखील बाहेरून औषध आणण्यास सांगणाऱ्या डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे युवासेना अधिकारी योगेश पाटील तसेच तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी केली आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नरेश गावड, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, शहर प्रमुख सुहास पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख निलेश म्हात्रे, पेण तालुका युवासेना अधिकारी योगेश पाटील, महिला आघाडी प्रमुख तसेच युवासेना चेतन मोकल आदींसह शिवसेना शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, मध्यंतरी आपल्याकडे औषधांचा साठा थोडा कमी होता, जो की आपल्याला सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग इथून मिळतो. पण आता सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे भरपूर साठा. तर आता याच्या पुढे असं काही होणार नाही.
नाही, आत्ताच आत्ता हे झालेलं आहे की एक पेशंट तिकडं वरती होता आणि तिथे डॉक्टरांनी त्यांना बाहेरचं इंजेक्शन आणायला सांगितलं, जे की इंजेक्शन आपल्याकडे इथे अवेलेबल औषध असताना सुद्धा त्यांनी बाहेरचं सांगितलं. यावरती या डॉक्टरवरती काय कारवाई आपली?
नाही, त्याची पूर्ण सखोल चौकशी करून त्याचा अहवाल तयार करून आम्ही ॲक्शन घेणार, शंभर टक्के ॲक्शन घेणार त्याच्यावर.
मॅडम, इतर साफसफाईचा विचार केला तर खिडक्या तुटलेल्या आहेत, दरवाजे नाही आहेत आणि इतरही साफसफाई नाही आहे. दैनंदिन साफसफाई जी पाहिजे ती होत नाही आहे. काय सांगाल यावर आपण?
याच्यासाठी आम्ही बी एन सी आणि पी डब्ल्यू डी यांना पत्रव्यवहार केलेला आहे, तर ते करून घेऊ आम्ही लवकरात लवकर.
आणि स्वच्छतेच्या बाबतीत?
स्वच्छ स्वच्छतेच्या बाबतीत ते पण करून घेऊ.
मॅडम.
या तक्रारी येत असताना याच्या आम्ही खोलात गेल्यानंतर दोन दिवसापूर्वी आम्ही उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. या पाहणीत आम्हाला अत्यंत गंभीर अ, अशी दिशा या हॉस्पिटलची दिसली. या दिशा आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो अ, की हॉस्पिटलचे बाथरूम, त्याच्या अर्धवट तुटलेले दरवाजे, वॉर्डमध्ये ज्या ट्यूबलाईट असतात त्यांच्या फक्त सेफ्टी सपोर्टिंग स्टीलच्या ट्यूबलाईट त्या अशा एका खिल्यावर लोंबकळत आहेत पूर्णपणे. बंद तुटलेले दरवाजे व त्यांच्या खिडक्या, त्यांच्या काचा नाही आहेत. त्यांनी मच्छरचा प्रादुर्भाव एवढा वॉर्डमध्ये होतो की पेशंट आजारी पडेल की बरा होईल याचा आम्हाला चिंता आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे औषधांची कमतरता. आज प्रत्येक रुग्ण हा औषधं बाहेरनं आणतो विकत, एवढी बे म्हणजे खालची दर्जाची बे बेकार अवस्था आलेली आहे. अशा अशा बऱ्याच समस्या आहेत या रुग्णालयात. या यांचा निवारण येत्या सात दिवसात झाला पाहिजे. जर येत्या सात दिवसात या निवारण झालं नाही तर शिवसेना युवासेना रोषाने यांचा सा सामना करावा लागेल व या होणाऱ्या त्रासाला पूर्णपणे जबाबदार आपण असाल असा या इशारा या निवेदन पत्राद्वारे युवासेना, शिवसेना व महिला आघाडी याकडून आम्ही देत आहोत.
महाड दापोली राज्यमार्गावर शिरगाव फाटा ते लाटवण हद्दीत रेवतळे आंग्रेकोंड येथे एक मालवाहू वाहतूक करणारा टेम्पो याला अपघात झाला. या मार्गावर एप्रिल महिन्यात केलेल्या डांबरीकरणाच्या अजब पद्धतीमुळे या मार्गावर पावसाळ्यापूर्वीच अपघातांची मालिका सुरू झाली आहे. महाड दापोली मार्गावर पावसाळ्यापूर्वी झालेल्या अपघाताला सार्वजनिक बांधकाम विभागाचे ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी केल्यानंतर महाड सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अभियंत्यांच्या डोळ्यावरील काळी पट्टी बाजूला होऊन त्यांना जाग आल्यानं या मार्गावर अपघात प्रवण क्षेत्रातील गुळगुळीत रस्त्यावर खडी टाकून रोलर खाली प्रेस करून रस्ता खडबडीत करण्याचा अजब प्रकार पाहायला मिळतोय.
ह्या पूर्ण विभागामध्ये गेल्या आठ दिवसात कमीत कमी चार ते पाच अपघात झालेले आहेत. आत्ता एक दोन तीन दिवसापूर्वी एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये साधारण दोन तीन जणांचा मृत्यू झाला, त्यात एखादा लहान बाळाचा पण समावेश होता. त्या सुद्धा ह्या रस्त्यावरती का अपघात होतोय, तर आम्ही पाहिलं की हा रस्ता जो आहे हा रस्ता ज्या ठेकेदाराने बनवलेला आहे, ज्या पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी किंवा ज्या विभागाने हे बनवलं आहे त्यांनी ह्या रस्त्याची पाहणी केली पाहिजे.
रायगड जिल्ह्यातले विविध प्रलंबित विकास कामे, योजनांची अंमलबजावणी आणि नागरिकांच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय रायगड येथे एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक आयोजित करण्यात आली. राज्यसभा सदस्य धैर्यशील पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासकीय प्रतिनिधी उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके यांनी जिल्हाधिकारी रायगड यांच्या मान्यतेनं ही बैठक आयोजित केली. बैठकीत पाणीपुरवठा योजना, रस्ते विकास, जलजीवन मिशन, शिक्षण, आरोग्य, महसूल विभागाशी संबंधित प्रलंबित प्रश्न, स्थानिक समस्यांचा निवारण तसेच विविध योजनांची अंमलबजावणी यावर सविस्तर आणि सकारात्मक चर्चा करण्यात आली.
मीटिंग झाली. आमचे खासदार धैर्यशील पाटील यांनी जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी बैठक लावली. जनतेचे अनेक प्रश्न आहेत. मँग्रोव्हचा प्रश्न आहे, पाण्याचा जलजीवन मिशन योजना अपूर्ण अवस्थेत आहे, टाउन प्लॅनिंगचे प्रश्न होते, खारल्यांचे प्रश्न होते आणि त्याच्यावर एम ई सी बीचे प्रश्न होते. याच्यासाठी आमच्या खासदारांनी बैठक लावली आणि बैठक ही अगोदर पूर्वनियोजित होती आणि त्याच्यामध्ये चर्चा होऊन आणि जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजनेचा खर्च होऊन देखील जिल्ह्यातील लोकांना पाण्यासाठी वणवण फिरायला लागते याची पण चर्चा खासदार साहेबांनी केली आणि त्यांना योग्य त्या सूचना केल्या. आणि खऱ्या अर्थाने अनेक जनतेचे प्रश्न, आज खारल्यांचा प्रश्न असेल, मँग्रोव्हचा प्रश्न आहे, त्या रायगड जिल्ह्याला दोनशे चाळीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि खारल्यान योजना अपयशी ठरल्यामुळे गावापर्यंत मँग्रोव्ह आले. त्याच्यामुळे मँग्रोव्ह आल्यानंतर हायकोर्टाचे निर्देश आहेत. तर आम्ही मागणी केली की राज्य सरकारने रायगड जिल्ह्यासाठी सुप्रीम कोर्टात अपील करावं आणि या मँग्रोव्हचा जो प्रश्न गावालगत जे मँग्रोव्ह वाढलेले आहेत त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काम करावं अशी आम्ही मागणी केली आणि बाकीची चर्चा झाली. मी धैर्यशील पाटील यांना धन्यवाद देईन की त्यांनी मीटिंग घेतल्यामुळे अनेक जनतेच्या प्रश्नांना वाचा फुटलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा येथे मान्सून आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत तालुक्यातील जनतेला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन योग्य व्यवस्थापन करा. प्रत्येक विभागातील ज्या काही अडचणी असतील त्या तात्काळ निदर्शनास आणून द्या, त्याच्यातून योग्य मार्ग काढला जाईल. सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी पावसाळ्यात सतर्क राहावे. जनतेला सोयीसुविधा देत असताना हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही, अशा शब्दात आमदार किरण सामंत यांनी सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना आपत्ती व्यवस्थापन बैठकीत सूचना केल्या. तसेच पावसाळ्यात पर्यटन स्थळांवर मस्ती करणाऱ्या पर्यटकांवर कडक कायदेशीर कारवाई करा, परंतु पर्यटन स्थळांवर अजिबात बंदी घालू नका. पर्यटन स्थळांवर छोटे व्यवसाय करून पोट भरणाऱ्यांचे यामध्ये नुकसान होते, त्यामुळे बंदी घातल्यास रोजगार बंद होईल. त्यामुळे पर्यटन स्थळांवर मस्ती करत असतील तर त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करा, अशा स्पष्ट सूचना आमदार किरण सामंत यांनी यावेळी पोलीस प्रशासनाला दिल्या. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार उघड झाला असून मोहत भिसेवाडी गावच्या हद्दीत आपल्या परसबागेत गांजा लागवड करून त्याची विक्री करण्याच्या उद्देशानं लावलेल्या सुमारे दोन किलो गांजा पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून जप्त केला आहे. या गांजाची किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असून पाच ते सात फूट उंचीच्या हिरव्या रंगाची पाने असलेली गांजाची सोळा झाडे Mahad M I D C police Thane पथकानं जप्त केली असून या प्रकरणी श्याम भिसे वयवर्ष एकसष्ट राहणार भिसेवाडी याला अटक केली असून आरोपी विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती पोलीस निरीक्षक माने यांनी दिली आहे.
अ, आम्हाला काल सकाळी एक गोपनीय माहिती मिळाली होती की भिसेवाडी, अ, मोहदगावची जी भिसेवाडी आहे त्या गावामध्ये एक श्याम सीताराम भिसे हा व्यक्ती त्याच्या परसबागेमध्ये गांजा लागवड करून अ, त्यातील अ, झाडे सुकवून त्याची लोकांना विक्री करत आहे. सदरच्या माहितीची अ, खात्री केली असता माहिती ख खरी असल्याचे लक्षात आल्यानंतर आम्ही अ, तहसीलदार, अ, कार्यकारी दंडाधिकारी अधिकारी यांना पत्र दिलं. तसेच ते झाडं ओळखण्यासाठी कृषी अधिकारी यांना पत्र दिलं. ते सर्वजण पोलीस स्टेशनला आल्यानंतर कायदेशीर कारवाई करून आम्ही संबंधित इसम आणि अ, त्याच्या परसबागेमध्ये असणारे सोळा झाडे, त्याचं वजन अ, जवळपास दोन किलो आहे, त्याची किंमत अ, एकोणपन्नास हजार सातशे रुपये एवढी आहे. अ, या कारवाईमध्ये सदर व्यक्तीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेली आहे आणि अ, आणखी तपासामध्ये त्या व्यक्तीनं कुणाकुणाला अ, त्या गांजाची झाडं विकलेली आहेत किंवा यामध्ये आणखीन कोण सहभागी आहे का, अ, याचा तपास अ, पोलीस कोठडी घेऊन करण्यात येणार आहे.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यात कासार्डे गावातील अवैध सिलिका वाळू उत्खननातून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. हजारो हेक्टर जमिनीत सिलिकाचे उत्खनन करून शंभर ते दोनशे फुटांपर्यंत खोल जमीन खोदून पर्यावरणाचा देखील ऱ्हास केला जात आहे. त्याबाबत वारंवार तक्रार करून आणि निवेदन देऊन देखील प्रांताधिकारी जगदीश कातकर आणि तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या संदर्भात वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी यांच्या कार्यालयात ठाकरे सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय.
गेल्या दीड महिन्यापूर्वी शिवसेनेच्या शिष्टमंडळाकडे माजी आमदार परशुरामजी उपरकर, राजन तेली, सतीशजी सावंत, सुशांत नाईक आणि संदेश पारकर यांच्याकडे कासार्ड्यातील काही ग्रामस्थांनी तक्रार केल्या होत्या की त्यांच्या शेतीवर अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही दीड महिन्यापूर्वी माननीय प्रांताधिकाऱ्यांना भेटलो आणि प्रांताधिकाऱ्यांना चौकशी करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना फक्त एकोणचाळीस हेक्टरवर लीज आहे आणि बाकी जवळजवळ दीडशे, दोनशे, तीनशे हेक्टरवर अनधिकृतरित्या वाळू सुरू साठा सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रांताधिकाऱ्यांना भेटलो, परंतु प्रांताधिकारी त्या कासार्डे गावामध्ये मायनिंग अवैधरित्या उत्खननासाठी या महसूल यंत्रणेचा आशीर्वाद आहे. तिथे तलाठी न्याय मंडल अधिकारी ह्या जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दा म्हणून आणि अवैधरित्या कोट्यावधी रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवला जात आहे, कोट्यावधीचा दंड वसूल केला जात नाही. यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवतोय आणि खरं तर यामध्ये कुठलाही लक्ष न टाकता जे नियमाप्रमाणे उत्खनन करतात त्यांच्यावर मात्र कारवाईचा बडगा आणि त्यांच्यावर भीती दाखवली जाते, परंतु अवैधरित्या असलेल्या या मायनिंगवर कुठलीही कारवाई केली जात नाही. याविरोधात शिवसेना आम्ही लोकांबरोबर आहोत आणि आज जर हे नाही झालं तर यापुढे सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
महसूल अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार अवकाळी पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक मंदावल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय झाली. अचानक कोसळलेल्या पावसामुळे सगळीकडे नागरिकांसह व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. दुचाकीस्वारांना देखील रस्त्यात आडोसा घेऊन थांबावं लागलंय आणि या अवकाळी पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी हातातोंडाशी आलेले आंबा पीक जमीनदोस्त होण्याची भीती असल्यानं शेतकरी मात्र चिंतेत आहेत. काल अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये अनेक गावांना या अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. या पावसामुळे शेतकऱ्यांची धावपळ झाली. त्यातच खेड तालुक्यातील कुंभाड येथे हनुमान विकास मंडळाने तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मोठ्या प्रमाणात तयारी केलेल्या मैदानावर स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि संपूर्ण मैदानावर पाणीच पाणी पाहायला मिळालं. त्या दिवशी स्पर्धा होऊ शकली नाही. रत्नागिरीत सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर अवकाळी पावसाचे ढग जमा झाल्यानंतर विजांच्या गडगडाटासह ढगांच्या कडकडाटात जोरदार अवकाळी पावसाला सुरुवात झाली. समुद्रातील चक्रीय वातावरणामुळे कोकणात अवकाळी पाऊस पडत असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. समुद्र किनारपट्टी भागामध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं हे वारे वाहत आहेत. जिल्ह्यामधील ग्रामीण तसेच शहरी भागात जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. पावसाच्या जोरदार सरींमुळे वाहनांची वाहतूक गती मंदावल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. ढगांच्या गडगडाटात आणि विजांच्या कडकडाटामुळे किनारपट्टी भागातील नागरिकांनी आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना तसेच सुरक्षितता बाळगण्याचे आदेश प्रशासनाने जारी केले आहेत. भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष म्हणून पुन्हा प्रभाकर सावंत यांची फेरनिवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष म्हणून प्रभाकर सावंत यांनी चांगला ठसा उमटवला असल्यानं पुन्हा त्यांनाच संधी देण्यात आली असून सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी प्रभाकर सावंत यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आणि या सगळ्या वाटचालीमध्ये आम्हाला खऱ्या अर्थाने जर बोट बोट पकडून आम्हाला जर योग्य दिशेने नेण्यासाठी कोण मार्गदर्शन करत असतील तर ते प्रभाकरजी सावंत होते. आणि सगळ्या जुन्या नव्या विचारांच्या सगळ्याच मंडळींना एकत्र ठेवणं, एका माळेमध्ये गुंफणं आणि हे सगळं करत असताना या जिल्ह्यामधला शतप्रतिशत भाजपा हा नारा कायम ठेवून ते सत्यात उतरण्यासाठी सगळ्यांना विचाराने एकत्र बांधून ठेवण्याची खरी किमया जर कोणी मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये पार पडली असेल तर ते प्रभाकरजी सावंत साहेब यांच्यामुळे आहे. आणि म्हणून महायुती या जिल्ह्यामध्ये अधिक सक्षम होण्यामध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा होता.
आमचे आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांबरोबर सातत्याने एक योग्य प्रकारचा संवाद ठेवणं आणि तो संवाद ठेवून संघटन कौशल्याच्या माध्यमातून सगळ्याच पदाधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या मनातल्या वेदना नेत्यांपर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया सुद्धा त्यांनी योग्य प्रकारे हाताळली.
भाजप सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षपदी प्रभाकर सावंत यांची निवड झाली. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पालकमंत्री nitesh rane आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचे आभार मानले. आगामी काळातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जिंकायच्या आहेत असं सांगत प्रभाकर सावंत यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवडणुका जिंकण्याचं रणशिंग फुंकलंय.
समर्पित करतो, ज्यांनी गेली वीस पंचवीस वर्ष आम्हाला कार्यकर्ता म्हणून घडवलं. गेली पाच सहा वर्ष तुम्ही सगळ्यांनी सहकारी म्हणून चांगली साथ दिला आणि त्यामुळे आपण सगळ्यांच्या कसोटीत उतरू शकलो आणि पुन्हा एकदा ही संधी मिळाली. आणि मला असं वाटतं की ज्या अपेक्षा सगळ्या मान्यवरांनी व्यक्त केल्या आहेत त्याचप्रमाणे गेल्या आगामी सगळ्या दोन चार वर्षामध्ये ज्या काही निवडणुका होतील त्या सगळ्या निवडणुका आपण लढायचं आहे. आणि जसं अजितराव म्हणाले की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो शतप्रतिशतचा आपला नारा आहे पार्लमेंट टू पंचायत, तर त्याच दिशेने आपली वाटचाल राहण्यात कोणताही संदेह नाही. त्यामुळे अजितरावांनी अपेक्षा व्यक्त केल्या आहेत, आमच्या सगळ्यांच्या, तुम्ही समोर बसलेल्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या अपेक्षा आहेत पार्टीविषयी त्या निश्चितपणे आपण पूर्ण करू. आपल्या पार्टीचं जे ब्रीद आहे की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी स्वतः, तर हा जो काळ कालखंड आहे सन्माननीय मोदींच्या नेतृत्वाखालचा, तर त्या कालखंडामध्ये बरोबर अशाच क्रमाने काम करण्याची अपेक्षा प्रत्येक कार्यकर्त्याकडून आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याच्या अशा अपेक्षा काय असतील त्या शंभर टक्के पूर्ण होतील का, तर त्याचं उत्तर नाही हो असं काही असू शकतं. पण प्रत्येक कार्यकर्ता जे काही आज काम करतं ते पक्षाला पूरक आहे, पक्षाला पुढे घेऊन जाणार आहे आणि पर्यायाने राष्ट्राला पुढे घेऊन जाणारा असा आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील खडपोली ग्रामविकास मंडळ ग्रामीण आणि मुंबई यांच्या वतीनं एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ग्रामदैवत श्री सुकाई मंदिरात मुंबई मंडळाच्या विशेष आग्रहास्तव ग्रंथालय सुरू करण्यात आलं आहे. मुंबई मंडळाच्या लोकसहभागातून या ग्रंथालयाची उभारणी करण्यात आली. लोकमान्य टिळक वाचनालयाचे प्रकाश देशपांडे यांच्या हस्ते वाचनालयाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सती हायस्कूलचे सकपाळ सर, मुंबई महामंडळाचे सदस्य, खडपोलीच्या सरपंच भुवड आदी अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांमध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी या हेतूनं या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. मंदिरामध्ये ग्रंथालय सुरू केल्याबद्दल प्रकाश देशपांडे यांनी विशेष कौतुक केलं. गरज पडल्यास आम्ही लोकमान्य टिळक वाचन मंदिराच्या मदतीनं दोनशे पुस्तक उपलब्ध करू असा शब्द देखील त्यांनी दिला आहे.
एक लक्षात घ्या, सुकाई ग्राम विकास ग्रंथालय असं याचं नाव आहे. एखाद्या देवळामध्ये ग्रंथालय सुरू होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ग्रंथालयांमध्ये म्हणजे देवळांमध्ये धार्मिक उत्सव होत असतात, ती आणि ती गरज गरजही असते. सामाजिक एकत्रीकरणासाठी धार्मिक उत्सवांची गरज असते, पण जसं धार्मिक उत्सवांची गरज आहे तशी बुद्धीची वाढ होण्यासाठीची गरज असते, ती या या वाचनालयानं खडपोलीतल्या लोकांची पुरी होणार आहे. आणि मुख्य म्हणजे म्हणून हे वाचनालय देवळात आहे याचा मला जास्त आनंद आहे. या सगळ्यामध्ये आत्ताच मी यांच्याशी बोललो तसं की समोर मारुतीचं देऊळ आहे की इथे येणाऱ्या मुलांना मारुती पण चेतना नाही देईल, कारण मारुती हा बुद्धिमत्ता वरिष्ठम आहे, तो मुलांच्या मनामधली बुद्धिमत्ता श्रेष्ठ करील आणि त्यामुळे इथली येणारी मुलं वाचणारी अधिकाधिक चांगलं वाचतील. म्हणून मला अतिशय आनंद झाला, कारण या पुढच्या काळात हे शहराची समृद्धी ही मोठ्या बाजारपेठा, मोठ्या इमारती किंवा श्रीमंती याच्यावर नसावी, तर त्या गावातल्या ग्रंथालयावर असावी. ज्या गावात ग्रंथालय नाही ते गाव आर्थिकदृष्ट्या समृद्ध असेल, पण बौद्धिकदृष्ट्या मी दारिद्र्य रेषेच्या खाली मानतो. आणि त्यामुळे आज खडपोलीचं खडपोली गाव हे दारिद्र्य रेषेच्या कितीतरी उंच आहे असा मला अभिमान वाटला, कारण या गावात ग्रंथालय सुरू झालं.
संकल्पना एवढीच होती की महाराष्ट्रातली लोप पावत चाललेली वाचन संस्कृती आहे ती जर आपल्याला वाचवायची असेल तर मुलांना वाचायला शिकवलं पाहिजे, पुढच्या पिढीला आपण सुज्ञान केलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने मग आपण काय करू शकतो, आपल्या हातात काय आहे, आपण आपल्या संस्थेच्या, आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून काय करू शकतो, तर आपण एक वाचनालय उभं करू शकतो, ग्रंथालय उभं करू शकतो. आणि चांगली चांगली पुस्तकं जर आपण त्याच्यामध्ये आपण त्यांना उपलब्ध करून दिली तर त्यांना जर ती वाचता आली, ती जर त्यांनी वाचली तर बरंच काही घडू शकतं. म्हणजे इथे जे आम्ही आता पुस्तकं उपलब्ध करून दिलेत ती फक्त कथा, कादंबऱ्या, रहस्यकथा, अमकं तमकं असं नाही, ग्रंथ एवढंच नाही, तर पुढे जाऊन आम्हाला ती U P S C, I I P S C वगैरे ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेला लागणाऱ्या अभ्यासक्रमांची पुस्तकं सुद्धा आम्हाला ह्या वाचनालयामध्ये उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
की संकल्पना अशी होती की आमच्याकडे बरेचसं तरुण वर्ग असेल किंवा इतर सर्व ज्यांचे वाचनाची आवड आहे असे जे लोक असतात की जेणेकरून कुठेतरी आपला फुकटचा वेळ पुढे कुठे बसून म्हणजे मोबाईल बघणं किंवा आपला वेळ कुठे फुकट घालवणे अशा प्रकारे कुठेतरी आपलं रमावं की जी जेणेकरून आपल्या बुद्धीमध्ये जे जे वाढ होईल, वाचनाने बुद्धीचा विकास होतो, सर्वांगीण विकास होतो. या माध्यमातून आमची संकल्पना मुंबई मंडळ यांच्याकडे आमची बोलण्यात गेली, परंतु गेले दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे बोलत असताना आज तो जो त्यांच्या माध्यमातून तो असणारा कार्यक्रम म्हणजे ग्रंथालय, वाचनालय अशा स्वरूपाचा कार्यक्रम ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी आजचा आमचा कार्यक्रम घेतलेला, त्याचा शुभारंभ आज झालेला की जेणेकरून हा शुभारंभ त्या-, त्यात मोठा मला आनंद एवढाच झाला आहे की खरोखरच वाचनाची आवड निर्माण व्हावी, आमच्याकडे चांगली पिढी घडावी की जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास होऊन गावाचा विकास होऊन एक गावासाठी ते भूषण होईल आणि आपला वेळ सुद्धा कुठेतरी फुकट जाण्यापेक्षा तो वाचनात गुंतवावा आणि बुद्धीचा विकास करावा. या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम त्यांच्या संयुक्त का म्हणजे मुंबई मंडळ आणि आम्ही अशा स्वरूपातला कार्यक्रम या ठिकाणी आज आम्ही घेतला आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद झाला आहे की आमचं उद्दिष्ट जे होतं ते निश्चितच साध्य होतंय. आणि खरोखरच एवढंच नव्हे तर आमच्या ह्या कार्यक्रमासाठी सुद्धा आज आम्हाला जे पाहुणे देखील लागले होते ते आमचे देशपांडे सर जे चिपळूणमध्ये लोकमान्य वाचनालय आहे त्याचे ते अध्यक्ष लाभले आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला बरंचसं मार्गदर्शन देखील मिळालेलं आहे. तर असे आमचे जो आमचं असणारी स्वप्नपूर्ती आज आमची या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि निश्चितच त्याचा फायदा आम्हाला होईल असं आम्हाला त्याचं वाटतं.
कोकणातील आरोग्य सुविधेमध्ये मोठी कामगिरी करणारे हॉस्पिटल म्हणजे वालावलकर हॉस्पिटल डेरवण. या हॉस्पिटलच्या चिपळूण केंद्रामध्ये मोफत फिजिओथेरपी दिली जाते. ऑपरेशन झाल्यानंतर पाठीचा कणा, गुडघेदुखी, कंबरदुखी आणि पॅरालिसिस सारख्या उपचारानंतर फिजिओथेरपी नियमित केल्यानंतर येथील रुग्णांना फरक जाणवत असल्याचं रुग्णांचं म्हणणं आहे. चिपळूण शहरातील मुंबई गोवा महामार्गावर इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या पाठीमागे हे सेंटर आहे. या दवाखान्यामध्ये दर दिवशी वालावलकर हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर व्हिजिट देतात. यामध्ये कान, नाक, घसा, डेंटिस्ट, ऑर्थोपेडिक, मेडिसिन, सर्जन अशा प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर अतिशय अल्प दरामध्ये रुग्णांना तपासत आहेत. चिपळूण शहरामध्ये उपलब्ध असलेल्या या सुविधेचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन वालावलकर हॉस्पिटल व्यवस्थापनातर्फे करण्यात आले आहे. चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही संस्था मुलांच्या उच्च शिक्षणासाठी तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सतत कार्यरत असते आणि त्यांच्यासाठी अनेक उपक्रम देखील राबवत असते. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून दहावी आणि बारावीच्या प्रतिपालित विद्यार्थ्यांसाठी सी एफ आय संस्थेद्वारे exposure visit C F I संस्थेचे संचालक अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये I T I Panvel व Pen, L N T company, Prahar police academy, Ashwa paramedical institute, tailoring आणि fashion designing course Pen, fine art course, diploma engineering course, wheat nursing institute Panvel आणि विजय आर्मी स्कूल या ठिकाणांना भेट देण्यात आल्या. भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना विविध कोर्सेसच्या संबंधित सर्वसमावेशक माहिती मिळाली, ज्यामध्ये कोर्सेसचा कालावधी, फी संरचना, ट्रेडनिहाय आणि श्रेणीनिहाय कट ऑफ, आवश्यक कागदपत्रे, मासिक अनुदानाच्या तरतुदी, नोकरीच्या संधी, उपलब्ध सुविधा आणि भविष्यातील संधींचा समावेश होता. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.